मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यावं असं आवाहन भाजपच्या पंचायत राज ग्रामविकास विभागाचे राज्याध्यक्ष गणेश काका जगताप यांनी केलं. हेरले इथं आयोजित महिला मेळाव्यात ते बोलत होते. भाजपच्या वतीनं महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं महिला मेळावा पार पडला. यावेळी बोलताना भाजपा पंचायत राज ग्रामविकास विभागाचे राज्याध्यक्ष गणेश काका जगताप यांनी पंतप्रधान मोदींच्या विविध योजनांबाबत माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर लोकसभेमध्ये प्रवेश करण्यापूर्वी या संसदेला नतमस्तक होऊन आतमध्ये प्रवेश केला होता. लोकसभा एक पवित्र मंदिर आहे हे समजून त्यांनी कामकाजास सुरुवात केली होती. देशातील सर्वसामान्य जनता डोळ्यासमोर ठेवून मोदी यांनी घरोघरी शौचालयाची योजना अंमलात आणली. त्यानंतर उज्ज्वला मोफत गॅस योजना, प्रत्येक बेघराला घर, देशातील ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य यासह अनेक योजना सर्वसामान्य गरीब जनतेपर्यंत पोहोचवल्या आहेत. प्रत्येक कुटुंबापर्यंत अनेक योजना पोहोचवण्यासाठी नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करणं गरजेचं असून त्यांच्यासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या असं आवाहन गणेशकाका जगताप यांनी केलं. तर भाजप पंचायत राज ग्रामविकास विभागाचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष संचालक डॉक्टर संजय पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या योजना निवडणुकीनंतरही प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचं सांगितलं. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या धनुष्यबाण चिन्हावर मतदान करून त्यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन पंचायत राज ग्रामीण विकास विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक रानमाळे, बिपिन अलमान, अनिता मुंडे, सचिन तेरदाळे यांनी केलं. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष प्रसाद कुलकर्णी, प्रदेश उपाध्यक्ष निनाद पटवर्धन, शिरोळ तालुका अध्यक्ष मेजर सुनील पाटील, कस्तुरी उपाध्ये, उमेश शंभू शेटे, अमोल मुंडे यांच्यासह महिला उपस्थित होत्या.